नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज गोष्ट सांगणार आहे कहाणी लंडनच्या आजीबाईंची. सरोजिनी वैद्य यांची गोष्ट आहे. तर तुम्ही नीट ऐका आणि आवडल्यास नेहमीप्रमाणे माझे दोन्ही चॅनल Like करा, Share करा आणि Subscribe करा, कमेंट्स करा. माझं हे चॅनल आहे हे फक्त स्टोरी टेलिंग चॅ चॅनल आहे आणि माझं जे दुसरं चॅनल आहे त्याच्यावर तुम्हाला एव्हरीथिंग इन वन असं हे चॅनल आहे. त्याच्यामध्ये डान्सिंग, कुकिंग, एम्ब्रॉयडरी, क्रोशे सगळं काही मिळणार आहे. तर ते चॅनल जे आहे ते Trup at nine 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 eight six आहे आणि हे जे चॅनल आहे ते Jyot at nine nine six आहे. तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला भेट द्या. तर चला आता आपण गोष्टीला सुरुवात करूया. सुंदर गोष्ट आहे कहाणी लंडनच्या आजीबाईंची, सरोजिनी वैद्य. दोन तान्ह्या मुली, चार इंग्रजी शब्द यावर अशिक्षित नऊवारी नेसलेली बाई लंडनच्या बर्फात सुन्नपणे उभी होती. राधा ही चौडी या विदर्भातील एका खेड्यात जन्मलेली एक मुलगी. जन्म साधारण एकोणीसशे दहा. साधारण एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान राधाबाई वनारसे बनून लंडन लंडनला जाते. घरकाम केलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक खाणावळ काढते. पुढे काही वर्षातच तिची ही एक खानावळ सामाजिक सांस्कृतिक केंद्र बनते. अशिक्षित परंतु जिद्दी स्त्रीच्या परिश्रमाची ही अनोखी कहाणी. एखाद्या सिनेमाची कथा वाटावी इतकी सुरस आणि नाट्यमय घटनांनी भरलेली. लंडनला येण्यापूर्वी आजीबाईंचं नाव राधाबाई असं चार चौघींसारखंच होतं. त्या लंडनमध्ये आल्या त्या विठ्ठल आणि पांडुरंग या मुलांची सावत्र आई आणि त्यांच्या मुलांची आजी म्हणून. आबाजीच्या विठ्ठल आणि पांडुरंग या विवाहित मुलांना वडिलांचे हे दुसरे लग्न पसंत नसल्याने राधाबाईचे लंडनमध्ये थंड स्वागत झाले. घरात राबायला एक गुलाम मिळाला, या पलीकडे त्यांना कुणीही गृहीत धरले नव्हते. आजीबाईंची मुलं तिथं लॉजिंग बोर्डिंग चालवत होती. आजीच्या हाताला चव होती, त्यामुळे त्यांच्या खाणावळीत बरकत येत गेली. परंतु अचानक आबाजी वारले आणि वनारसे आजी पुन्हा रस्त्यावर आल्या. सावत्र मुलांनी ह्या बाईच्या हातात बोटीची तीन तिकिटे आणि पन्नास पाऊंड ठेवले आणि घराबाहेर काढले, तेही ऐन हिवाळ्यात.
दोन लहानग्या मुली, एक वळकटी आणि जेमतेम चार इंग्रजी शब्द यावर ही अशिक्षित नऊवारी नेसलेली बाई लंडनच्या बर्फात सुन्न होऊन उभी होती. जवळच राहणाऱ्या भल्या ज्यू माणसाने तिला घरी नेले आणि कसाबसा संवाद साधत तुला काय येते हे विचारले. ही बाई म्हणाली, स्वयंपाक. त्याने हिला आपल्या घरातील मोकळी जागा दिली आणि म्हणाला, मग कर स्वयंपाक, तुझ्या देशातले लोक येतील बघ खायला. आणि असा आजीबाई बनारसे खानावळ या लंडनमधल्या खानावळीचा जन्म झाला. पुढे काही वर्षातच लंडनच्या डिरेक्टरीत पहिल्यांदा स्वतंत्र टेलिफोन नंबर छापला गेला, पण तो सुद्धा आजीबाई बनारसे अशा त्यांच्या घरगुती नावावरच. त्यानंतर दोन चार वर्षात एका टेलिफोनचे चार टेलिफोन झाले. तेव्हाही तेच नाव तसंच राहिलं, कारण लंडनच्या स्टेशनवर किंवा विमानतळावर उतरणारा भारतीय माणूस डिरेक्टरी उघडायचा ते आजीबाई हे परिचित नाव शोधण्यासाठी. त्याला हे रूढ नाव तिथं मिळणं सोयीचं होतं. साहजिकच इतरांनाच काय, आजीबाईंना स्वतःलाही त्यांच्या मूळ नावाचा विसर पडत गेला. टेलिफोनला उत्तर देताना हा म्या आजी बोलून राहिले असं त्या म्हणू लागल्या. पु ल अत्रेंपासून अनेक मराठी दिग्गज आजीबाईंकडे राहून जेवून गेले. बाई नऊवारी साडी नेसून लंडनच्या मेट्रोने एकट्या प्रवास करीत. शेवटपर्यंत त्या नऊवारी साडीतच नेसत होत्या. स्टेशनची नावे वाचता येत नसत म्हणून कितवे स्टेशन ते विचारून घेत आणि मोजून उतरत. बाई वारल्या तेव्हा त्यांच्या मालकाची लंडनमध्ये पाच घरे होती. लंडनमधल्या गणेशोत्सव त्यांनी चालू केला, तिथे पहिले देऊळही त्यांनीच बांधले. तिने जीवनाचा निरोप घेतला तेव्हा तिच्या पार्थिवावर वाहण्यासाठी लंडनच्या गोऱ्या मेयरने, मेयर ऑफ बार्टनेटने फुलं पाठवली. त्यांच्या अंत्ययात्रेला राणीचा प्रतिनिधी म्हणून लंडनचा मेयर हजर होता आणि लंडनमधल्या तिच्या भारतीय मुलांनी तिची शवपेटी प्रेमपूर्वक आपल्या खांद्यावर वाहून नेली. आणि सगळ्यात गंमत म्हणजे त्या शेवटपर्यंत अशिक्षितच राहिल्या. जेमतेम राधाबाई अशी सही करत. तर अशी ही क लंडनच्या आजीबाईची कहाणी होती, सरोजिनी वैद्य म्हणून. तर तुम्हाला जर कवी ही कहाणी आवडली असेल तर नक्की Like, Share, Subscribe करा आणि मजेत राहा, आनंदी राहा. बाय.